आमच्याकडे नमस्कार सर्वांना. कल्पना असेल की बारा एप्रिलला आमचा नॉमिनेशन सुरू झाला होता. एकोणीस एप्रिल पर्यंत नॉमिनेशन चालला. वीस तारीखला स्क्रुटिनी झाली आणि बावीस एप्रिलला last date of withdrawal of candidates होता. तर एकूण आमच्याकडे <clears throat> बत्तीस उमेदवारांचे त्रेचाळीस नामनिर्देशन प- अं, नामनिर्देशन पत्र आले होते. त्यापैकी स्क्रुटिनीमध्ये नऊ उमेदवारांचे दहा नामनिर्देशन पत्र अपात्र झाले आणि बावीस तारीखला अकरा उमेदवारांनी अ, त्यांचे जे नॉमिनेशन आहे ते माघारी घेतली. शेवटची आमच्याकडे एकवीस कॅन्डिडेट आहेत आणि नोटा पकडून बावीस कॅन्डिडेट आहेत. ते बावीस कॅन्डिडेटसाठी फोर्टी टू Solapur अनुसा अनुसूचित जाती मत लोकसभा मतदार अ, मतदारसंघमध्ये दोन बॅलेट युनिट आम्हाला लागणार आणि फोर्टी थ्री माढामध्ये एकूण बत्तीस कॅन्डिडेट आहेत, पण नोटा पकडून तेहतीस झाले आणि त्या त्यामुळे तिथे तीन बॅलेट युनिट लागणार.
तर एकूण मतदार किती?
मतदार फोर्टी टू Solapur मध्ये एकूण मतदार केंद्र आमच्याकडे एक हजार नऊशे अडसष्ट आहेत. पुरुष मतदार आमच्याकडे दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर आहेत. महिला मतदार आमच्याकडे नऊ लाख अठ्ठासी हजार चारशे पन्नास आहेत. थर्ड जेंडर मतदार आमच्याकडे एकशे निन्यानवे आहेत. असे एकूण आमच्याकडे वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार फोर्टी टू Solapur मध्ये आहेत आणि सैनिक मतदार आमच्याकडे एक हजार आठशे दोन आहेत.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.